युट्युब चॅनेल वरील प्रिव्हीअर म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजाचं स्क्वेअर करा आणि शेजारी बेल आयकांवर क्लिक करा सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणाला पुन्हा मोठी कलाटणी देणारी घटना आज घडणार असून अकलूजचे मोहिते पाटील हे आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार आहेत ज्येष्ठ नेते शरद पवार हे आज हेलिकॉप्टरने अकलूज येथे दाखल झाले आहेत तर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशील कुमार शिंदे हेही उपस्थित आहेत शिवरत्न बंगल्यावर आज हे नेते मोहिते पाटील यांच्या परिवाराशी चर्चा करणार आहेत सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात मोहिते पाटील आणि सुशील कुमार शिंदे हे प्रभावी केंद्रबिंदू राहिले आहेत आज अकलूजवरील शिवरत्न बंगला हा सोलापूर जिल्ह्याच्या राजकीय इतिहासातील मोठ्या भूकंपाचा केंद्रबिंदू ठरणार आहे हे सर्व वरिष्ठ नेते पुन्हा एकत्र आल्याने सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणाची इथून पुढची दिशा बदलली जाणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात होऊ लागली आहे तर या ठिकाणी आज जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षाचे समर्थक असलेले अनेक वरिष्ठ नेते पदाधिकारी हेही उपस्थित असल्याचे दिसून येत आहे तर शिवरत्न बंगल्याच्या परिसरात मोहिते पाटील समर्थकांनीही मोठी गर्दी केल्याचे दिसून येत आहे आज चार वाजता धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासह मोहिते पाटील समर्थकांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षात प्रवेश होतोय सोलापूर लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील हे मैदानात उतरणार आहेत माढा व सोलापूर लोकसभा मतदारसंघात व्यूहरचना करण्याबाबत शरद पवार सुशील कुमार शिंदे विजयसिंह मोहिते पाटील धैर्यशील मोहिते पाटील आणि अभिजित पाटील करमाळ्याचे नारायण आबा पाटील सुरेश हसापुरे बाबासाहेब देशमुख यांच्यात आता बंद धारा चर्चा सुरू झाली आहे माझं मतं रणसंग होते आम्हाला सगळ्यांची इच्छा होती ही न्यूज आम्हाला सगळ्यांच्या उच्चीनं रसिंगांनी रजळली जय श्री जय श्री रजळी आणि आज आम्ही त्यांना आघ्राची सूचना विनंती केली की तुम्ही पक्षामध्ये येण्याच्या संबंधीचा निर्णय घ्यावा आज संध्याकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष जयंतराव पाटील या ठिकाणी येतील बाकीचे सहकारी असतील आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये पक्ष प्रवेशाचा निर्णय होईल याचबरोबर लोकसभेच्यासाठी अर्ज भरण्याची तारीख सोळा ते सोळाला हे दोन्ही उमेदवारांच अर्ज सोळा पूर्ण भरले जातील अच्छा म्हणजे सोळा तारखेला सगळ्यांची दोन्ही उमेदवारांची बैठक ही सोळा पूर्ण होईल आणि या सगळ्यांच्या उपस्थितीत एकत्रित होणार काम करण्याच्या उद्द्याचा निर्णय झालेला असेल आपल्याला फॉर्म भरल्याच्या नंतर शिचं वजन निर्णय दिसेल जिल्हा हा नेहमीच पुरोगामी आणि गांधी नेहरूंच्या विचाराचा पुरस्कार करणारा असा हा देण आहे आणि माझी खात्री आहे की या देण्याचा खुलीचा सगळा इतिहास बघीचा तर या निवडणुकीमध्ये सुद्धा इथे आम्हा लोकांचे दोन्ही विरोधात परिषदे तरी शिंदे आणि ज्यांच्याकडे आता आपण बसलो त्यांच्या स हे ओठ्या ओठ्याने विजयी होती अशा प्रकारची खात्री आमच्या सगळ्या सरकारांनी या ठिकाणी दिली आज या ठिकाणी विशेषतः खताव मान खता हल्ट सांगोला मायथिर करमाला आणि माळा या सगळ्या भागाचे सगळे महत्त्वाचे नेते उपस्थित आहेत आणि ही निवडणुकीत जे देण्याच्या संबंधीची भूमिका त्यांनी घेतली आहे त्याच्यावर लोकांना सहन झाला भाजपने आपल्या संकल्पपत्रामध्ये समान जे कायदा आणण्याची केली आहे वन वन नेशन सुद्धा मी भाजपाली अक्षरसने काय दिली याबद्दल भाष्य आता करण्याचे योग्य विषय कारण अनेक प्रश्नावर आश्वासन देणं आणि अंमलबजावणी न करणं हे त्याचं वैशिष्ट्य शेतीमाला किमतीचा प्रश्न असो दिलेलं आश्वासन पाळलं नाही इतके राहत तरुणांना नोकऱ्या देऊ त्या संबंधीचं त्यांनी आश्वासन पाळलं नाही किती असे आश्वासन आहे

आमदार सगळे तिकडं आहेत आमदार सगळे तिकडं आहेत आणि तरी आपण कस निवडून येऊ शकतो असं पण मोहिते पाटील कुटुंब जे आहे ते आता आपल्यासोबत आल्यामुळे तीन मतदारसंघावर याचा परिणाम होईल अशी चर्चा आहे बारामती असेल माडा आणि सोलापूर तिन्ही ठिकाणी आपले उमेदवार निवडून येऊ शकतात एक संधी नुसता एखाद्या मतदारसंघात आणि लोकांचा असा हा संदेश आहे आणि त्याचा उपयोग आम्हाला लोकांना निश्चित झालं न होईल लोक पाठिंबा म्हणजे राज्यभर निश्चित आपण तिकडे एकत्र आल्यामुळे कितीही मतदारसंघांमुळे तशी महाराष्ट्र महाराष्ट्र आम्ही तिकडे एकत्र जायचं आम्ही स्वरूपा करतो त्याच्यानंतर दहाव्या खट्यांची एक बैठक माझ्याकडे झाली ज्याच्यामध्ये सी सी आय सी सी आय हे होते त्यांनी साठिंबा द्यायचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यावर महाराष्ट्राचे शिक्षण बदलते आजच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये हा लोकांच्या अत्यंत कमी जागा मिळाल्या असतो चार जागा राष्ट्रवादीला मिळाली होती एक जागा काँग्रेस मिळाली छत्रपूरची आणि एक जागा तुमच्या हंगरगावची हे जे चित्र होतं फार चार जागेच इथे ते वाजेल अशी स्थिती लावून दिसते सभा घेतल्या विदर्भामध्ये मी जाऊन आलो मी तिच्या बघितल्या अतिशय मोठा प्रतिसाद विदर्भात होता आणि त्यामुळे लहान असत्या चारशे पार म्हणत पंचाळीस कायम पाचशे पाचशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत पाचशे त्रेचाळीस त्यांनी चिफड चा आठवड्यात सांगणं योग्य पंतप्रधान एकीकडे भाषणामधून धराने शाहीवर आरोप करतात धरानेशाही काँग्रेसला ठेवले होतात आणि एकीकडे पक्ष पडतात आणि नवरा बायकोंना सुद्धा पक्षात ठेवण्याची जे ज्या काही गोष्टी त्यांच्याशी त्यांची भाषण प्रधान विषय सगळ्यांची छत्तीसच्या कर्जाच्या उद्देशी आज जवाहरलाल झाली जवाहरलाल नेहरूंनी स्वातंत्र्याच्या आंदोलनात काय योगदान दिलं हे ऐतिहासिक प्रधानमंत्री आपला कार्यक्रम साधण्यासाठी नेहरूंच्या आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यांचे एक भाषण मी ऐकले त्या भाषणातील सांगितले की एके माणूस खर्चा नका लोकशाहीमध्ये सत्ताधारी खर्च जातात तसा लिंदी खर्च सुद्धा महत्वाचा आहे एक सुद्धा माणूस ही भूमिका घेणं याचा अर्थ रशियाचा पुतीन आणि भारताचं नरेंद्र याच्यात काही फरक नाही या निष्कर्षासाठी आम्ही आलो सलमान खानच्या मंडळाबाहेर गोळीबार झालेला आहे कुठेतरी मग धमकावण्याचा काही अप्रत्यक्षपणे इशारा आहे का हा आचारसंहिता सुरू असताना गृहमंत्रालयाचा अपयश वाटतं काही पुढच्या पिढी आता एकत्र लोकसभेच्या रिंगणात आहेत असं दिसत आहे की पुढचे काळामध्ये अशा वेळी तुमच्यावरती नरेंद्र मोदी असतील किंवा भाजप हे वारंवार घराणेशाही आरोप करतात कारण या तिघांमधल्या गोष्टी कॉमन आहेत पवार साहेब आपण ईडीचा ईडीचा जो दबाव होता तो जुगारला होता त्यानंतर पवार साहेब आपण ईडीचा जो दबाव होता तो मोदी पाटला नाही ईडीचा दबाव करून राज्यामध्ये અરવિંદ કેજરીવાલ અને

माझी तुम्हा लोकांना सुद्धा विनंती आहे की त्यांचं महत्त्व वाढणं तुमचा धंदा बंद होईल तुम्हाला <laughs> त्या ठिकाणी आज आपण सुशोवण करतो आहे ती परिस्थिती येऊन देणार नाही आणि mm. म्हणून आजच्या परिस्थितीमध्ये एकत्रित असून या प्रवृत्तीचा पराभव करणं हे काम आपल्याला करावं लागेल आणि त्याच्यामुळे विजयाचा सहभाग आणि सहकार्य